हॅलो नमस्कार, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत असाल, मजेतच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुमच्यासोबत माझी देवपूजा म्हणजेच सकाळचं जे काही जसं की देवाची अंघोळ, देवाची पायरीनुसार मांडणी, त्यानंतर देवघरामध्ये कोणकोणते देव असावे आणि माझं देवघर कसं आहे आणि देवांना व्यवस्थित स्वच्छ कसं करायचं, उजळायचं कसं, तर त्याचबरोबर चांदीची मूर्ती असेल, पितळाची असेल किंवा दुसऱ्याही कोणत्या धातूची असेल, तांब्या पितळाची असेल तर ती स्वच्छ कशी करायची आणि च मूर्त्या काळ्या देखील पडत असतील तर काय लावायचं ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पोहोचेल सगळ्यात अगोदर. तर बघ आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. देवाऱ्यामधनं सगळे देव खाली काढून घेतले, ताटामध्ये सगळे देव काढून घेतले. सगळ्या देवांना छान स्वच्छ करायचं होतं, उजळायचं होतं, कारण बरेच दिवस झाले देव देव मी काही उजळवले नव्हते, कारण घरामध्ये सणवार आहे आणि घरामध्ये कसं आहे ना, खारं पाणी असल्यामुळे ना देव लगेचच आंघोळ, रोजची आंघोळ जी असते साध्या पाण्याची, तर त्याने काय होतं ना, देव काळे पडतात आणि असे जो त्यांचा जो रिअल कलर आहे ना, पितळाचे देव आहे सगळे, पण पूर्ण देव हे असे काळपट पडायला लागले होते. तर तेच कसे स्वच्छ करते आज तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर बघा पितांबरी घ्यायची, पितांबरीसोबत तुम्ही लिंबू घेऊ शकतात, लिंबू नसेल तर तुम्ही छोटासा ब्रश घेऊ शकता स्क्रबवाला, आणि छोटासा ब्रश घ्यायचा म्हणजे जेणेकरून जे काही मूर्ती साफ करतो त्यामध्ये असे खाचे खाचे असतात, आकार दिलेला असतो, त्यामुळे मग छोटासा ब्रश घेऊन तुम्ही वरच्यावर साफ करू शकता. जास्त अगदी हल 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 हळूवारपणे साफ करायचं, कारण जास्त जोर लावून घासल्याने पितळाच्या मूर्त्यांना स्क्रॅचेस पडतात, मूर्तीचा आकार बिघडतो, त्यामुळे मग जास्त घासायचं नाही आहे. देवांनासुद्धा जास्त व्यवस्थित हळूवारपणे आपण स्वच्छ करायचं आहे. तर बघा आता मी पित मी कधी कधी भैया पावडर वापरते, कधी कधी पितांबरी वापरते, दोन्ही गोष्टी वापरते. सगळ्यात बेस्ट तर मला भैया पावडर वाटते, पण माझ्याकडे आत्ता भैया पावडर नव्हती, पितांबरी होती. पितांबरीने देखील जास्त काही जोर लावावा लागत नाही, जे काही आधीपासून आपलं असतं पितांबरी किंवा भैया पावडर आपण तेच लावायला पाहिजे. खूप बरेच काही हॅक आहे यूट्यूबला दिसायला बघायला भेटतील की दही लावा, हे लावा, तर मी तसं काही लावत नाही, कारण ज्या गोष्टींमुळे आपल्याला जर आपल्याला अनुभव आहे, आपले आधीपासूनचे जे काही घरामध्ये आपले जे काही आजी आजोबा असतील ते जे ज्या गोष्टी लावत आलेले आहेत, आपण त्याच गोष्टी जर फॉलो केल्या तर आपल्या आपल्याला देखील त्याचा फायदा होतो आणि त्याच गोष्टी रिअल असतात, खऱ्या असतात. कारण कधीकधी ना हे लावा ते लावा सांगण्यापेक्षा आपण जर काही गोष्टी रिअल दाखवण्याचा प्रयत्न केला सगळ्यांना तर खूपच बेस्ट राहील. त्यानंतर बघ आता सगळे देव छान असे पितांबरी लावून घ्यायची आणि छान अशी नळाखाली ओट्यावरतीच धुवून घेतले, स्वच्छ करून घेतले. थोडंसं हँड तुम्ही जर भांड्याचं लिक्विड तू किंवा हँडवॉशचं लिक्विड थोडंसं काही जर लावणार असेल त्यानेसुद्धा तुमची मूर्ती अजून चमकणार आहे. त्यानंतर हे रुपेरी दिसत असेल, चंदेरी आणि रुपेरी अशा दोन गोष्टी असतात. तर माझ्याकडे हे चंदेरी आहेत, तर ही बॉटल तुम्हाला साठ रुपयाला भेटूनच जाईल कुठे पण. जे काही देव देवांच्या मूर्त्या वगैरे जिथे भेटत असतील तिथे हे चंदेरी तुम्हाला भेटेल. तर माझी ही लक्ष्मी चांदीची आहे, त्यामुळे कसं आहे ना, हिला मग अधूनमधून असं साफ करावंच लागतं, खूप काळपट होऊन जाते आणि काळे डाग होतात त्यावरती सुद्धा, चांदी लवकर काळी पडते. त्यालासुद्धा असं रू चंदेरीने साफ केलं, लगेच दोन थेंब घेतल्याने अगदी मूर्ती अगदी चकाचक चमकायला लागलेली होती. त्यानंतर सगळ्या मूर्त्या साफ करून झाल्या, तुम्हाला दाखवलंच कशा पद्धतीने स्वच्छ करायच्या. आणि जास्त करून तरी मी ओट्यावरतीच स्वच्छ करायला घेते, कारण तिथल्या तिथे कसं आहे ना, किचन ओट्यावरती मूर्तीसुद्धा साफ होते आणि खाली बसून सगळ्या मूर्ती म्हणजे ओट्यावरती क्लिनिंग करायला खूप सोपं जातं त्यामुळे. आणि आता सगळे देव छान असं उजळून घेतले आणि आता देवघरामधली पूजा दाखवते, देवांचे देवांची मांडणी कशी असते ती दाखवते, कारण बऱ्याच कमेंट असतात, बऱ्याच लोकांना माझी देवपूजा आवडते. तर आज विचार केला की आज तुमच्यासोबत देवपूजा दाखवूया. माझी आज सिंपल आणि साधी अशी देवपूजा असते, पण देवाची मांडणी आणि देव कोणते कोणते असावे ते सुद्धा गरजेचं असतं, तेच आज थोडं थोडं फार शेअर करते. तर बघा आता माझ्या देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आहे. ही मूर्ती मी गावातून आमच्या इथे कानड आमच्या इथे सराफ बाजारामधनं मी घेतलेली होती, तर ही सतराशे रुपयाला घेतली होती. त्यानंतर तुळजाभवानी देखील माझ्याकडे आहे. तर आमची कुलस्वामिनी जी आहे ती तुळजाभवानी असल्यामुळे माझ्याकडे तुळजाभवानी देखील आहे. देवघरामध्ये पाच देव कंपल्सरी पाहिजेलच, जे म्हणजे आपली कुल कुल कुलदैवत असेल ती, त्यानंतर अन्नपूर्णेची मूर्ती, त्यानंतर गायवासरू, त्यानंतर आपल्या घरामध्ये बाळकृष्ण आणि गणपतीच्या अशा पाच मूर्ती आपल्या देवघरात नक्कीच पाहिजे आणि महादेवाची पिंड. त्यानंतर बघा आता माझ्याकडे तुळजाभवानी आहेत, स्वामी समर्थ महाराज आहे, त्यानंतर बघा अन्नपूर्णेची सुद्धा मूर्ती आहे. अन्नपूर्णेची मूर्ती ही तांदळातच ठेवायची आणि ज्या मूर्ती आपण अन्नपूर्णा म्हणा किंवा ज्या काही गो कासव म्हणा, हे जे काही गोष्टी आपण तांदळामध्ये ठेवतो, तर तांदूळ घेताना तांदूळ घेतल्यावरती असेच शुभ्र व्हाईट त्याच्यावरती तसेच न ठेवता, कोरे व्हाईट न ठेवता त्यावरती आपण हळदी कुंकू तांदूळ व्हायचे आहे आणि मग त्यावरती आपण अन्नपूर्णेची स्थापना करायची आहे. तांदूळ कधीही असे व्हाईट ठेवायचे नाही, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं. तर यामध्ये आता मी कवड्या ठेवणार आहे. तर सात पिवळ्या कवड्या माझ्याकडे आहे. सात पिवळ्या कवड्या या लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळे माझ्या देवघरात ठेवत असते मी आणि त्यांचीसुद्धा रोजच्या रोज पूजा देखील होत असते माझ्याकडे. तर सात पिवळ्या कवड्या तांदळात ठेवलेल्या आहे. तुम्ही जर म्हणजे तुम्ही सात पिवळ्या कवड्या तांदळात ठेवू शकतात आणि छान ठेवताना त्यावरती अगोदर हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अष्टगंध लावून घ्यायचा. आणि आता हे बघू शकतात माझी छोटीशी ही स्टीलची वाटी असू द्या किंवा तुमच्याकडे पितळाची, माझ्याकडे ही पितळेची वाटी आहे. तर ही मी अन्नपूर्णासाठी आणलेली होती. त्यामध्ये छान असे तांदूळ घेऊन हळदी कुंकू वाहून छान अशी अन्नपूर्णा स्थापन केलेली आहे.
आणि बऱ्याच वेळा काय होतं ना की देवघरामध्ये मोजकेच देव असणं ही गरजेचं असतं. खूप सारे देव आण आणणं किंवा त्यांची पूजा अर्चा होणं हे खूप गरजेचं असतं. जसं की आपल्याकडे भरपूर मूर्त्या असतात, कोणाकोणाच्या घरामध्ये भरपूर देव असतात, त्यांची पूर्ण प्र पूजासुद्धा झाली पाहिजे किंवा प्राणप्रतिष्ठा आणण्या अगोदर त्यांचा अभिषेक केला पाहिजे, त्यांना व्यवस्थित देवघरामध्ये बसवण्या अगोदर त्यांची व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा देखील झाली पाहिजे. तर तसं न करता आपण देवघरात पूज मूर्ती ठेवायची नाही आहे, निदान त्याचा अभिषेक करायचा पंचामृताने आणि मग आपण ही मूर्ती देवघरात स्थापन करायची. तर आता माझ्या देवघरामध्ये जवळपास तुम्हाला दाखवलेलंच आहे, अन्नपूर्णा आहे, स्वामी समर्थ महाराज आहे, तुळजाभवानी आहे, सप्तशृंगी मातेचा फोटो आहे, विठ्ठल रुक्मिणी आणलेली आहे, गायवासरू आहे, त्यानंतर लक्ष्मी लक्ष्मी आहे, रामाची मूर्त आहे, श्रीयंत्र आहे, त्यानंतर स्वामी समर्थांचा फोटो आहे, त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती आणि त्याचबरोबर शंख आहे, कवड्या आहे आणि देवाचं पात्र पा जलपात्र जे असतं ते, कासव आहे, दोन हत्ती, अशा माझ्या देवघरामध्ये इतक्या मूर्त्या आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर सांगायचं झालं तर कासव जे असतं ना, तर कासव हे नेहमी आपण तांदळाचंच ठेवायचं. म्हणजे असं नाही आहे की तांदळातच ठेवायचं. दोन प्रकारचे कासव असतात. एक कासव असतं ज्यांच्या खाली जे अंक असतात ते लक्ष्मीचे अंक असतात, त्यामुळे हे आपण तांदळात ठेवायचं. ज्या कासवाच्या खालती जर अंक नसेल तर ते कासव नेहमीच पाण्यामध्ये ठेवायचं. तर अशा दोन गोष्टी आहे. त्यानंतर श्रीयंत्र ठेवलं तर श्रीयंत्रावर नेहमीच हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्याचीसुद्धा पूजा अर्चा करायची असते. तर दर शुक्रवारी म्हणा किंवा पौर्णिमेला म्हणा आपण श्रीयंत्राची पूजा करायची, त्यांचं छान कुंकुमार्चन करायचं. तर अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि निदान तसं नसेल झालेलं तर निदान तुम्ही रोजची रोज पूजा देखील करायची, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यानंतर एक फूल अर्प अर्पण करायचं. कारण तुमच्याकडे जर कमळाचं फूल असेल तर तुम्ही ते देवी श्रीयंत्रावरती वाहू शकता. आता माझ्याकडे कमळाचं फूल रोजच्या रोज मिळत नाही किंवा भेटत नाही, काही गोष्टी फुला फुलं देखील रोज भेटत नाही. त्यामुळे मग काय करायचं ना की श्रीयंत्रावर अशी कमळगट्ट्याची एकशे सात एकशे आठ मण्यांची अशी माळ भेटते किंवा एकावन्न मण्यांची सुद्धा माळ भेटते किंवा अठ्ठावीस मण्यांची, ती तुम्ही त्यावरती ठेवू शकता, जेणेकरून कमळगट्ट्याची ही माळ, जसं की आपण एकशे आठ कमळाच्या बिया अर्पण करतो रोज, म्हणजे जसं कमळाचे फुलं हे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, त्यामुळे मग आपण असं माळ ठेवू शकतो. त्यानंतर देवांची छान पूजा व्यव देवांची स्थापना करून घेतली, पायरीनुसार मांडणी करायची झाली तर माझ्या सगळ्यात पहिल्या पायरीवरती तुळजाभवानी, स्वामी समर्थ महाराज, अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी माता, सप्तशृंगी माता अशी ठेवलेले आहे. त्यानंतर सेकंड पायरीवर जर बघितलं तर रामाची मूर्ती आहे, लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, गाय वासरू आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे आणि त्याचबरोबर महादेवाची पिंड देखील असते, पण त्याची आता पूजा चालू आहे त्यामुळे ती बाजूला पा पाटावरती आहे. आणि त्याच्यानंतर जी खालची पायरी आहे त्या पायरीवरती बाळकृष्ण, श शंख, कवड्या, स्वामी समर्थांचा फोटो, श्रीयंत्र अशा गोष्टी स्थापन केलेल्या आहे, विराजमान केलेल्या आहे. त्यानंतर बघा कुंकू लावायचं जर झालं, देवांना जेव्हा आपण गंध लावतो त्यावेळेस गंध हा नेहमी करंगळीच्या बाजूचा जो बोट असतो त्यानेच आपण गंध लावायचा आहे. आणि गंध लावताना आपण एकीकडे बरेच वेळा आपण अष्टगंध लावतो. अष्टगंध सगळ्या देवांना चालतो, पण आपण जर अष्टगंध हा पुरुष देवतांना जर लावला आणि देवी देवी स्त्री देवता ज्या असतात त्यांना आपण हळदी कुंकू जर लावलं तर खूप चांगलं असतं. कारण अष्टगंध तुम्ही सगळ्या देवांना लावू शकतात, पण जे पुरुष देव असतात त्यांना अष्टगंध लावायचा आणि जे स्त्री देव देवी असतात त्यांना तुम्ही को ह कुंकू लावायचं. म्हणजे जेणेकरून आपण जसं बा हळदी कुंकू आपल्याला लावतो, आपल्या कपाळी लावतो, तसं हे देवीलासुद्धा आपण हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर बघा सगळ्या देवांना अष्टगंध लावून झाला, देवींना छान असं हळदी कुंकू लावून झालं, छान देवांना हळदी कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर बऱ्याच जे देवाऱ्यामध्ये जे काही देवी असतात त्यांना हळदी कुंकू छान असं वाहून कपाळी लावायचं. त्यानंतर ज्या सात पिवळ्या कवड्या आहेत त्यालासुद्धा छान असं अष्टगंध लावून घेतलं. आणि आपल्याकडे ज्या माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या जे काही पादुका आहेत माझ्याकडे त्यांनासुद्धा छान अष्टगंध लावून हळदी कुंकू लावून छान पूजा केली. अशा पद्धतीने छान माझं देवघर असं व्यवस्थित रोजची माझी अशी देवपूजा असते. आणि बाळकृष्णाचा जर ड्रेस बघितला तर बाळकृष्णाचा हा ड्रेस मी माझ्या स्वतःच्या हाताने तयार केलेला आहे. मी देवांचे वस्त्रसुद्धा बनवते. याची व्हिडिओ बघितली नसेल तर चॅनलला अपलोडेड आहे, तीसुद्धा व्हिडिओ जाऊन बघा की कोणते कोणते वस्त्र मी बनवलेले आहे. माझ्याकडं सिलाई मशीन आहे आणि मला वस्त्र वगैरे बनवायला खूप आवडतात देवांची. छोटी छोटी अशी दोन फुटाची मूर्ती असली, एक फुटाची असली तरीसुद्धा मी अशी छान छान वस्त्र बनवलेले आहे. आणि तर हे बाळकृष्णाचं जे वस्त्र आहे हे माझ्या माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेले, छान असं साईडने लेस वगैरे लावलेली आहे, खूप छान दिसतं. नेटचं नेटचा हा वस्त्र आहे, खूप छान दिसत होता बाळकृष्णांना. त्यानंतर छान स्वामी समर्थ महाराजांना अशी फुलं फुलांची माळ घातली. त्यानंतर छान फुलं वगैरे वाहून घेतली. फुलं वगैरे आता सणवार आहे, गणपती बसलेला आहे, त्यामुळे फुलं इतकी जास्त भेटत नाही, जितकी भेटले तितकी मी देवांना वाहून घेतली. आणि देवांना आपण सगळ्यात व्हाईट सगळे व्हाईट फुलं किंवा सगळे व्हाईट फुलं जास्त करून सगळेच वाहायचे नाही. व्हाईट फुलांसोबत आपण झेंडूची फुलं म्हणा किंवा असे लाल गुलाबी कलरचे फुलं आपण वाहायचे आहे. सगळे व्हाईट कलरचे फुलं आपण देवांना वाहायचे नाही आहेत. त्यानंतर छान झेंडूचं फूल बाळकृष्णांना वाहून घेतलं. दर पायरीवरती दोन तीन दोन तीन असे फुलं, पूर्ण देवघर पूर्ण भरेपर्यंत किंवा पूर्ण भरगच्च असे फुलं व्हायचे नाही आहेत. तर मोजकं आपल्याला असे फुलं ठेवायचे आहे. देवघरसुद्धा सुटसुटीत असं मोकळं दिसलं पाहिजे, देवसुद्धा उठून दिसले पाहिजे. आणि छान अशी देवांना फुलं वाहून घेतली आणि हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. देवाचा छान असा दिवा लावून झालेला आहे. देवसुद्धा छान असे न सजलेले होते आणि खूप छान वाटत होतं. पूजा केली देवांची अशी उ उजळ देवांना छान असं उजळवलं. आज पितांबरी लावून देव अगदी चकचक दिसायला लागले होते. असं वाटत होतं की खूप छान त्यांच्याकडे बघावं असंच राहावं, अगदी प्रसन्न वाटत होते. त्यानंतर छान असं धूप अगरबत्ती लावली. अगरबत्तीने छान देवांना छान असं ओवाळून घेतलं आणि रांगोळी काढायची. दा देवापुढे नेहमीच एक रांगोळी काढायची. पावलं आणि स्वस्तिक किंवा ओम देखील तुम्ही काढू शकता. त्यावरती छान असं हळदी कुंकू वाहून तांदूळ वाहून घ्यायचे, पूजा करायची, पाया हात हात वगैरे जोडायची. देवापुढे जी काही इच्छा असेल ती मनातल्या मनात म्हणायची. आणि आपण जो काही जप म्हणत असेल तो जप आपण देवपूजा करताना देखील मंत्र म्हणू शकतो, जप म्हणू शकतो. तर कशी वाटली माझी आजची पूजा आणि जी काही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला नक्कीच फॉलो करा, कमेंट करा आणि हो, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल ते सुद्धा मला सजेस्ट करा. कारण मी माझ्या ज्या रोजच्या रुटीनबद्दल तुमच्यापर्यंत शेअर करत असते ते तर मी तुमच्यासोबत करतच आहे. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या कोणत्या गोष्टी बघायला आवडेल. एका ताईंची कमेंट होती की मला ज्वेलरी कलेक्शन पाहायचं आहे, तर ज्वेलरी कलेक्शन मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. त्याच्याबद्दलसुद्धा मला कमेंट करा. जितक्या जास्तीत जास्त कमेंट असतील किंवा जितके लाईक असतील तर मी तो पुढच्या वेळी तो ज्वेलरी कलेक्शन तुमच्यासोबत घेऊनच येईल. आणि छान अशी देवपूजा करून छान देवघर असं प्रसन्न झालेलं होतं. व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये बघायला खूप छान प्रसन्न वाटत होतं. अगदी देवघरासमोर बसूनच राहावंसं वाटत होतं आणि आता खूप छान वाटत होतं पूजा केल्यावरती. तर चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळे मजेत राहा, आनंदी राहा, सुखी राहा. सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, देवाला हीच प्रार्थना करते. आणि आजचा अशा प्रकारे माझी ही रोजची साधी सोपी पूजा असते. तर कशी वाटली कमेंट देखील करा. चला भेटते, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.